आता आपण आहोत सावित्री कंट्रोल रूम, आपल्या एज्युकेशन डिपार्टमेंटची कंट्रोल रूम. या ठिकाणी असा हा संच
यांना लावा फोन आमच्या मॅडमला. त्यांची चांगली उपस्थिती आहे.
वारी वारे मॅडम ना?
वो पहले मैं स्क्रीन पे देखे ना, इसलिए क्लिक किया मैंने.
हां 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 येस. वीस विद्यार्थी अबसेंट आहे मॅडम आजचे.
हा, नव्वद टक्के उपस्थिती आहे.
हम्म.
चांगली. त्या मॅडमला विचार.
शंभर टक्के होऊ शकते ना मॅडम हे?
मोठ्या स्क्रीनवर या ठिकाणी माहिती दिली जात आहे.
काही शाळाच नाही जास्त. प्रत्येकाला वेगळी वेगळी दिलेली आहे बरं का शाळा, याच्यात नाही आहे.
साकीब सर या ठिकाणी आपल्या शिक्षकांना कंट्रोल रूमविषयी माहिती देत आहेत.
हे बघा, यांनी एक शिफ्टमध्ये म्हणजे आठवण शिफ्टमध्ये जेवढे स्कूल्स आहेत त्याचा रिपोर्ट याच्यामध्ये दिसतो.
हम्म. एक छान आहे, ninety three
Ninety three percent.
ही माहिती इकडे प्रोजेक्ट होते.
Yes.
त्याच्यानंतर आमची कमी असणार आहे आज. आम्ही इकडे
क्लास वगैरे दिला असेल ना मॅडम पोरांना? असाइनमेंट केलं होतं का?
आमची पोरं दुसऱ्यांना दिला असताना.
ओके. हां.
या ठिकाणी दादे मॅडम आणि मोरे मॅडम मिटमिट्याचा जो स्टाफ आहे या ठिकाणी माहिती घेत आहे.
आमची मिटमिटा सापडत नाही ना याच्यात.
हे आफ्टरनून मॅडम, याला मॉर्निंगमध्ये पण याला स्क्रॉल करा.
तिकडे आहे मॅडम आपलं.
सापडेल, तुम्ही टाईप करा.
हम्म. प्रकाश कुठे दिसलं तुम्हाला?
समुपदेशक कुठे तुमचे? स्पेशली त्यांना भेटायचंय.
तुषारतर्फे.
ते सध्या एक कामानिमित्त अ, सोबत गेलेले आहेत.
खास त्यांना भेटायचंय आम्हाला.
Okay okay okay.
आमचे सगळे प्रयत्न झालेले.
Naregaon हो.
सगळे तुम्ही बघता ना, पूर्ण सगळं त्यांना टर्न वन टर्न दोन झालेले ॲबसेंट.
Yes ma'am.
तरी ते काही यायला तयार नाही. समुपदेशक
नाही तर ठीक आहे ना, आपण त्या लिंक आम्हाला त्या जगाची बनवून द्या आम्हाला.
प्रत्येक शाळांची, विद्यार्थ्याची, शिक्षकांची उपस्थिती, त्याचबरोबर त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत आणि इथून लागलीच काही माहिती हवी असेल किंवा अबसेंट विद्यार्थ्यांना पंधरा दिवसानंतर इथून कॉल जातात.
आणि आम्हाला माझा जरी पर्सनल तुम्ही व्हॉट्सअपला केलं तर काही हरकत नाही. मी त्यांना तो प्रोव्हाइड करतो डायरेक्टली आपण अ, त्या ठिकाणी क्लास प्रकाशन आहे ना मॅडम.
त्याच्यामध्ये खूप वेळ लागतो.
अतिशय सुसज्ज असे आधुनिक कंट्रोल रूम या ठिकाणी आहे.
हो, मी तुम्हाला
मौलाना आझाद रिसर्च सेंटर या ठिकाणी.
कोणाला पाठवणार आहे पण?
Nine eight six zero
कोणाला पाठवणार आहे व्हिडिओ?
पाठवायचं नाही, हा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे.
नाही, पण व्हिडिओ कोणाला पाठवणार विचारा ना.
three five.
कोणाला पाठवणार सर व्हिडिओ?
हा व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकणार आहोत.
नाव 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 तर त्यांना भेटायचं.
माझं मी साकीब नाव हे तर अपडेट झालं नाही बहुतेक. टाकलेलं याच्यावर.
त्याच्यात आहे ऐंशी टक्के.